मला नुसते अटक करायचं म्हणलं तरी हे पुरेचे पुरं काय होईल राज्यात? तू कायला स्वप्न बघतो, गप मर ना. चल हट, तुझं नाव बी नाही घेत मी. त्यामुळे लय वळवळ नाही करायची. आणि महा पाय तोडल्यावर हे मराठ्याचा आग्यामुळे तो आहे चेडीत घुसन ना. तुम्ही आत्ता ज्याचं नाव घेतलं तर त्याला बी, त्याला तर मोजितच नाही मी, कारण त्याचं नाव मी घेत बी नाही. कारण नाव कोणाचं घ्यावा आणि कोणाचं नाही घ्यावा त्याला महत्व देण्याची गरज नाही. चल हट, तुझं नाव बी नाही घेत मी. गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं, जरांगे पाटील तुम्ही काही बोलू नका. आता आम्ही त्याला बोललो. मी दोन तीन दिवस झालं गप बसलो नाही रे. माय बापा हो, खरं नाही तुम्ही ऐकता त्याच्याविषयी काही बोललो का मी? मग आता ते गप बसले, पण बारीक आवाजात कणत बोलत आहे. मला आज कळलंय काहीतरी बोललाय, पण मला ऐकायला नाही मिळालं. मी आज संध्याकाळी ऐकन, कारण त्यासारखा मोक्कार नाही मी. माया माग हे काम, मला हे मराठ्यांची सेवा करायची. ते हे मोकळं, ते आत्ताच आलेलं आहे व्यसन खाऊन, त्यांना राहिलं काही काम. पण तो काहीतरी म्हणलाय, पण बारीक आवाजात म्हणलाय, कणत बारीक कळ नसते निघत तसं. मला एकदा ऐकून दे, मग त्याला कचका दाखवतो मा कसा आहे. नसता मग गिरीश महाजन साहेबांनी त्याला रात्रीच सांगायचं तू कशाला बोलला म्हणून. मी बोललो का काही नाही? मग तू मराठाच्या आरक्षणाच्या विरोधात बोलायचं नाही, मी सोडितच नसतो. मी काय लय शहाणा नाही, मी काय लय शहाणा नाही भाऊ. तुम्ही टीव्हीला बघता का नाही? का नाही बघत? आपला कचका तसा टप्प्यात आला का वाजेलाच, त्याला सुट्टीच नाही. आत्ताच गप बसलोय मी, आता दोन तीन दिवस झाले. आज काहीतरी कणलाय, हळूच आवाजात म्हणत होता काहीतरी, लय बारीक बोलत जणू जरांगे साहेब म्हणतोय जणू तो मला आता बारीक कणतो. तो दुमता काढलाय म्या आणि माझ्या मराठ्याने तुला लय वळवळ होते, तो खोटात लय होता ना कसा उपटेला. आता देव बियाड आला ना, मराठ्यांना आरक्षणापासून कोणीच रोखू शकत नाही. आता देव बियाड आला तरी पण मराठी आरक्षणात गेले, त्यामुळे लय वळवळ नाही करायची. आणि माझ्यासारख्या येडपटाच्या नादीत नाही लागायचं. तू येड एक येडपट मी दुप्पट आहे. मग मी काय लय शहाणा नाही, माझ्या नादी लागू नको. मी त्याला लय बारे सांगितलं, पण ते वळवळ करतय. दांडे कुऱ्हाडी काठ्या पाय तोडीन महा आणि महा पाय तोडल्यावर हे मराठ्याचा आग्यामुळे तो आहे चेडीत घुसन ना. तू काय बधीर झाला का? मला नुसते अटक करायचं म्हणलं तरी हे पुरेचे पुरं काय होईल राज्यात? तू कायला स्वप्न बघतो, गप मर ना. मला त्याचं ऐकून द्या फक्त, तवर नाही बोलत मी, कारण मी शब्द दिलेला आहे. मराठ्याचा असं आहे, शब्द दिला की मराठी फिरून बदलत नाही.
मी त्यांना शब्द दिला, तेव्हा आज कानलाय मला गाडी सांगितलं हळूहळू, असं काय कोण म्हणलाय मला फक्त ऐकून द्या. त्याचसारखं मी कागद घेऊन हिंडत नाही, तीन पिशवीच घेतली बाजाराची एक. आणि असाच चलवतोय कोणाला तुम्ही वाचा, त्याला म्हणतो तुम्ही वाचा. विधानमंडळातच घेऊन गेला. अरे ते कायदे मंडळ आहे, पस्तीस वर्ष तुला अनुभव आहे, जरा शहाण्यासारखं वागणं. आबळ आल्यावर ते फिरले येऊन कम करतो तू, तिथं कशाला नेतो? आणि त्या मंत्र्याला म्हणतो वाचा तुम्ही. बरं मग हिंदी मला येत नाही, मी का करू त्याला? मग हिंदी त्याच्या भाषणात वाचून दाखवतो आणि तोच हसतो. हे येडपट का मान धामाचं उग. बरं खरं बोलत. मी त्याला म्हणलं गोरगरिबाचा खाल्लं, जेलला गेला, तुला तळतळाट लागला, तो महाराष्ट्र सदन खाल्लं आणि बेसन भाकर खाऊन आला. मी असं म्हणलो त्याला, तो म्हणतो त्याला काय माहित मध्ये काय काय मिळत आहे, मधी बेसन भाकर आणि कांदा मिळतो, मग काय कोणी भर ए जस का लढाई जिंकून आला असं सांगत आहे, कांदे मिळत आहेत. एवढा मोठा नेता आहे, कायद्याची शपथ घेतली, कायदा पायदळी तोडवायचा नसतो, जातीवाद करायचा नसतो. मी रात्रंदिवस मराठ्यांना आवाहन करतोय, मराठ्यांनो शांत राहा, हे राज्य शांत ठेवायचं, हे शांत आपलं राज्य आहे.